आणि प्रीतीसंगम घाट झाला चकाचक. सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी राबवली स्वच्छता मोहीम. रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गाडगे महाराज महाविद्यालय कराड येथील राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त कराड शहरामध्ये स्वच्छता मोहीम राबवली. राष्ट्रीय सेवा योजना संस्कार शिबिराअंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी कराड शहरातील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे स्मारक व घाट परिसरातील स्वच्छता केली. प्रकल्प अधिकारी प्राध्यापक डॉक्टर अभय पाटील, विकास गायकवाड, सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. यावेळी स्वयंसेवकांनी राष्ट्रीय सेवा योजना सप्ताहानिमित्त वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, परिसर स्वच्छता, प्लॅस्टिक निर्मूलन इत्यादी सामाजिक उपक्रम राबवले. कला विभागाचे उपप्राचार्य प्राध्यापक नेताजी सूर्यवंशी, रमेश पोळ, महाविद्यालयाचे रजिस्ट्रार अरुणकुमार सकटे तसेच सेवकांनी सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.